आता आपण या अगोदर बातमी पाहिली होती की वडिलांचा मृत्यू झाल्यानंतर त्या मुलाचा खून केला होता, परंतु या प्रकरणामध्ये एक मोठा ट्विस्ट आलेला आहे. रील स्टार मुलाची हत्या करून वडिलांनी स्वतःला संपवून घेतल्याचा खळबळजनक प्रकार जळगावमधून समोर आलेला आहे. वडिलांनी जीवन संपवण्याआधी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये आपणच मुलाची हत्या केल्याचं उघड झालेलं आहे. जळगावच्या धरणगाव एरंडोलमध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. प्रसिद्ध रील स्टार विकी उर्फ हितेश विठ्ठल पाटील असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे, तर विठ्ठल सखाराम पाटील असे जीवन संपवलेल्या वडिलांचं नाव आहे. विठ विठ्ठल पाटील हे माजी सैनिक होते. विकी पाटील याचे वडील असलेल्या विठ्ठल सखाराम पाटील यांनी मंगळवारी पंचवीस फेब्रुवारीला गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली होती आणि त्यानंतर मुलाचा खून झाला होता आणि हा खून कोणी केला हे समोर आलेलं नव्हतं, परंतु आता ते धक्कादायक कारण समोर आलेलं आहे. वडिलांनीच मुलाची हत्या केलेली आहे. त्याचबरोबर विकीला विकीचं लग्न झालं असून विकीला एक मुलगाही आहे. विठ्ठल पाटील यांनी मुलाची हत्या करून स्वतः गळफास लावून का घेतला याचं कारण अद्याप गुलदस्त्यातच आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक हे पोहोचले, त्यांनी पाहणी केली आणि एरंडोल पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. त्याचबरोबर वडिलांनी असं का केलं असेल बरं, असाच प्रश्न सर्वांना पडत आहे. विकी हा मराठी रील स्टार असून त्याचे सोशल मीडियावरती बरेचसे चाहते आहेत, परंतु वडिलांनी त्याचा खून का केलेला आहे हे अद्याप कळू शकलेलं नाही. वडिलांनी केलेल्या या कृतीमुळे अक्षरशः विकीची पत्नी आणि मुलगा जो आहे तो पोरका झालेला आहे.